अहिल्यानगरमध्ये घडलेल्या घटनेत 160 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. I love Mohammed नावाची रांगोळी दिसताच परिसरात शेकडो युवक संतप्त झाले आणि थेट रस्त्यावर उतरले. शांततेचं आवाहन करणाऱ्या पोलिसांनाच या जमावाने लक्ष्य करत दगडफेकीला सुरुवात केली. चेंगराचेंगरी, गोंधळ, आरडाओरडा, अवघ्या काही मिनिटात रस्त्याचं रणांगण झालं. या प्रकरणात पोलिसांनी स्फोटक कारवाई करत 39 नावाजलेल्या आरोपींसह 140 ते 160 अनोळखींवर गुन्हा दाखल केला आहे. त्यात सरफराज जहागीरदार, कासिम शेख, सुफियान शेख, आयुब तांबोळी उर्फ समोसेवाला, अझीम राजे यांचा समावेश असून त्यांच्यावर जमाव चिथावणी देण्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. दंगल, पोलिसांवर हल्ला, सरकारी कामात अडथळा आणि जमावबंदी आदेशाचं उल्लंघन अशी गंभीर कलमं लागली आहेत. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार जवळपास 1.5 तास महामार्ग रोखून ठेवण्यात आला. ईदगाह मैदानाच्या दिशेने पळणाऱ्या जमावाने रिक्षा आणि मोटारसायकलींवर दगडफेक करत मोठं नुकसान केलं. एवढंच नव्हे तर या गोंधळात काही क्षण शहरात अफवांचा भडका उडाला आणि नागरिक घाबरून घरातच थांबले. या घटनेने संपूर्ण नगर हादरलं आहे. धार्मिक भावना पेटवून शहराचा कायदा व सुव्यवस्था कोणाच्या हातात सोडली जाते असा प्रश्न नागरिक विचारू लागले आहेत. आता या गुन्ह्याचा तपास कोणत्या दिशेने जातो आणि पुढील अटक कोणाची होते याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत.
आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढलेली होती. त्या रांगोळीच्या वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्याविरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना तिथून निघून जाण्याचा आपण सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
आता नवरात्र उत्सवाचा कालखंड सुरू आहे.
आणि हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र उत्सव आपले गणेश उत्सव असतील, नवरात्र उत्सव असेल, दीपावली असेल, दसरा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्सव असेल, हे आपण सर्वजण अत्यंत धार्मिक भावनेने आणि एक चांगल्या विचाराने आपण करत असतो. पण आज कुठेतरी आपण पाहतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बोर्ड पाहायला मिळतात, फलक पाहायला मिळतात. हरकत नाही, ज्याला लावायचे असेल त्याने लावा, पण कुठेतरी आव्हान देणारा मजकूर नसावं. आणि तो विशेषतः पोलीस स्टेशनच्या बाहेर आपल्याला काही बोर्ड पाहायला मिळतात आणि अशा प्रकारचे बोर्ड आहेत. त्या बोर्डवरती जर आपण मजकूर पाहिला तर त्या बोर्डवरती असं लिहिलेलं आहे की मेरा घर जला दो, कोई शिकवा न होगा, मुझे कत्ल कर दो, बदला न होगा, मगर शान मोहम्मद पर कोई बात आई तो सिर्फ तलवार उठेगी, समझौता ना होगा. म्हणजे आता हे तलवार वगैरे आपण लोकशाहीमध्ये राहतो, संविधान आहे, भारताला संविधान आहे, तलवार उठणं हे संविधानामध्ये कुठल्याही प्रकारे मान्य होत नसतं. पण अशा जर पद्धतीने कुणी आव्हान, ते पण पोलीस स्टेशनमधील पोलीस स्टेशनच्या गेटच्या बाहेर हा बोर्ड आहे, हे काढण्याकरता देखील पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी असतील, महानगरपालिकेचे काही कर्मचारी असतील, हे सुद्धा त्याच्यामध्ये गेलेले होते. पण ते बोर्ड असे काढलेले नाहीत. आणि हे काढलेले नसताना याच्यावर का काढले नाहीत, कोणामुळे काढले नाहीत, कोणाचा फोन आला, काय झालंय, हे देखील जनतेसमोर हे सगळं गोष्टी आल्या पाहिजेत. पण आज संपूर्ण ह्या बाबतीमध्ये आपण पाहतो की कुठेतरी एखाद्या व्यक्तीने आज छत्रपती ह्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान जे आहे त्याच्यामध्ये दुर्गा माता तोडचं आयोजन केलं जातं, त्यामध्ये कोणी काही त्याच्या पद्धतीनं जर ह्या आव्हानाला जर काही केलं असेल आणि तो आरोप जो संशयित आहे तर त्या संशयिताला पोलिसांनी सकाळच्या वेळेला ताब्यात घेतलेली जी घटना समोर आल्या आणि समोर घेतल्यानंतर देखील आरोपी जो संशयित जो ताब्यात घेतल्यानंतर देखील रस्ता रोको करण्याची काही आवश्यकता नव्हती. पण कुठेतरी शहराला वेठीस धरायचं, तो पुण्यावरनं छत्रपती संभाजीनगरला जाणारा महाराष्ट्रीय महामार्ग आहे तो अडवायचा, पोलीस प्रशासनाला वेठीस धरायचा. तिथं असंही माहिती मिळते की पोलीस प्रशासनासोबत धक्काबुक्की करण्यात आली. म्हणजे हे जे काही प्रकार आपल्याला पाहायला मिळतो या सगळ्या बाबतीमध्ये हे चुकीचं आहे. त्यामुळे माझं आव्हान असेल अहिल्यानगरवासियांना की आपण सर्वांनी शांतता बाळगावी.
नगरच्या कोर्टा गावामध्ये हिंदू मुस्लिम धर्मगुरूंचं नाव जे लिहिलं आहे त्याच्यावरून तणाव जो आहे तो झाला आहे. पोलिसांकडून लाठीचार्ज सुद्धा करण्यात आलेला आहे. काय नेमकं?
असं आहे की अजून माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही, कारण मी सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो. प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे. मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन. पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतो आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.